यानंतर ज्यांच्या भाषणाची आपल्याला उत्सुकता आहे, आदरणीय लंके साहेब आपलं मनोगत व्यक्त करतील.
आगेच आहे मी, आगेच आहे मी, काय पीछे पडने वाला आदमी नाही. आज या ठिकाणी पवार साहेबांच्या नावाने आपण ज्यावेळी देशावर कोविडची महामारी आली आणि त्या कोविडच्या महामारीमध्ये भाऊ भावाला विसरला, मुलं आईवडिलांना विसरले, नवरा बायको म्हणतात हिंदू धर्म संस्कृतीत की पती परमेश्वर पत्नी अर्धांगिनी, ते सुद्धा एकमेकाला कोविडच्या कालखंडामध्ये विसरले. आणि त्या महामारीमध्ये तुम्ही आम्ही सर्वांनी जे आदरणीय शरदचंद्रजी पवार आरोग्य मंदिर आपण आपल्या भाळवणी या ठिकाणी सुरू केलं आणि त्या आरोग्य मंदिराच्या माध्यमातून आपण 33,000 लोकांना उपचार देऊ शकलो. आणि त्या उपचार देत असताना त्या 22 मार्चचा लॉकडाऊन आणि त्यानंतरचा पहिला कोविडची लाट, दुसरी कोविडची लाट आणि त्या कालखंडामध्ये ज्या ज्या गोष्टी अशा माझ्या हृदयाला स्पर्श करून गेल्या त्या गोष्टी मी अनुभवलेला कोविड या पुस्तकामध्ये लिहिण्याचा प्रयत्न केला. आणि त्याचं पुस्तक प्रकाशन कोणाच्या नावाने करायचं, ज्या व्यक्तीची अदृश्य ताकद, अदृश्य शक्ती मला नेहमी माझं संरक्षण करण्याचं काम करत होती ती आदरणीय आदरणीय पवार साहेब यांच्याच हाताने हे प्रकाशन झालं पाहिजे. आणि हा गेले कित्येक महिन्यापासूनचा हा माझा एक हट्ट होता. साहेब, हे पुस्तक बऱ्याच दिवसापूर्वीच लिहून ठेवलं होतं, पण ज्या माणसाच्या नावाने, ज्या साहेबांच्या नावाने आपण कोविड सेंटर सुरू केलं त्या साहेबांच्या नावानेच आपल्याला त्या पुस्तक प्रकाशन करायचं आहे. मी मागच्या काही महिन्यापूर्वी एक डॉक्युमेंटरी बनवली, एक 45 मिनिटाची डॉक्युमेंटरी, आणि ती डॉक्युमेंटरी सुद्धा साहेबांना मुंबई या ठिकाणी पूर्णपणे अख्खी डॉक्युमेंटरी साहेबांनी पाहिली. त्यावेळेस सुद्धा साहेबांना एक आश्चर्य वाटलं की अरे, आपला एक सहकारी, आपण ज्या व्यक्तीला त्या मतदारसंघामध्ये काम करण्यासाठी नेहमी ताकद देतो, बळ देतो, ते अतिशय चांगल्या पद्धतीने काम केलं, त्यांना सुद्धा एक अभिमान वाटला. बऱ्याच पत्रकारांनी मला विचारलं की तुम्ही आज या ठिकाणी मी कालही आदरणीय पवार साहेबांच्या विचारधारेवर काम करीत होतो, आजही आदरणीय पवार साहेबांची विचारधारा घेऊनच काम करतो. अरे आदरणीय पवार साहेबांची विचारधारा काय? छत्रपती शिवरायांनी 18 पगड जाती धर्माच्या लोकांना बरोबर बरोबर घेऊन हिंदवी स्वराज्य स्थापन केलं. त्याच विचारधारेवर काम करणारे आपलं सर्वांचं नेते आदरणीय पवार साहेब. अरे शेतकऱ्याच्या त्या ठिकाणी शेतकरी असू, उद्योजक असू, बेरोजगारीच्या बाबतीत आदरणीय पवार साहेबांनी अतिशय चांगल्या पद्धतीने काम केलं. अरे या देशामध्ये एकच कृषी मंत्री होऊन गेला, ते म्हणजे आदरणीय पवार साहेबांनी जे निर्णय घेतले त्या कृषी मंत्री असताना कालखंडामध्ये अद्यापपर्यंत कोणालाही असे निर्णय घेता आले नाही. उद्योजकाच्या बाबतीत आज महाराष्ट्रामध्ये जे उद्योजकता आपण पाहायला मिळते ते उद्योजकाचे उद्योग MIDCचे जनक म्हणून ज्यांच्याकडे आपण पाहतो ते म्हणजे आदरणीय पवार साहेब. माझ्या भागामध्ये सुद्धा दुष्काळी भागामध्ये, ग्रामीण भागामध्ये सुपा MIDCमध्ये आज चांगल्या पद्धतीने MIDCचा ग्रोथ वाढत चाललेला आहे. त्याचा शुभारंभ सुद्धा आदरणीय पवार साहेबांनी केलेला होता. अनेक राज्यामधील पाण्याचे प्रश्न सोडवण्याचं काम आदरणीय पवार साहेबांनी केलेलं होतं. त्यामुळे त्या विचारधारेवरच काम करणारा माझ्यासारखा एक छोटासा कार्यकर्ता आहे. माझी 2019ची विधानसभेची निवडणूक मला आजही आठवती. दसऱ्याचा दिवस होता आणि दसऱ्याच्या दिवशी नारळ फोडायची सभा घ्यायची ठरलं. मी साहेबांना सांगितलं, मी हट्ट केला की मला नारळ फोडायचा ते म्हणजे फक्त साहेबांच्या हातानेच नारळ फोडायचा. साहेबांचं एवढं शेड्यूल पॅक होतं, पण साहेबांनी सांगितलं नाही, एका सर्वसामान्य कुटुंबातल्या माणसाला आपण त्या ठिकाणी विधानसभेची जबाबदारी विधानसभेसाठी लढण्यासाठी आपण त्या ठिकाणी त्याला पुढं केलं असेल तर त्यावेळेस आपण त्याचा नारळ फोडायला गेलं पाहिजे. आणि साहेबांची पहिली शुभारंभाची सभा, राज्यातली पहिली नारळ फोडण्याची विधानसभेच्या निवडणुकीचा नारळच आपल्या मतदारसंघामध्ये फुटला आणि आपण 62,000 मतांनी त्या ठिकाणी निवडून आलो. साहेब, आम्ही सुद्धा काम करीत असताना नेहमी प्रामाणिकता जपण्याचं काम केलं. राजकारणामध्ये काय कमवलं त्यापेक्षा मी साहेब हक्काने अधिकाराने सांगू शकतो, राजकारणामध्ये हे लाख मोलाचे माणसं साहेब मी कमवले आहे. आजही पण मी 2019च्या विधानसभेच्या निवडणुकीत माझा फॉर्म भरताना जे माझी प्रॉपर्टी त्या ठिकाणी नोट केलेली होती त्यामध्ये साहेब 1 रुपयाची भर पडलेली नाही साहेब. मी आत्तापर्यंत मी या ठिकाणी परमेश्वराला स्मरून सांगतो, Nilesh Lanke आजपर्यंत स्वतःसाठी कधी जगला नाही. जे केलं ते सर्वसामान्य लोकांसाठी केलं, जे केलं ते सर्वसामान्य लोकांसाठी केलं. साहेब, मला 2,22,000 विधानसभेच्या आमदाराचं जे मानधन आहे ते सुद्धा आमच्या प्रतिष्ठानला त्या ठिकाणी वर्ग केलं जातं आणि त्या माध्यमातून 225 मुलांना शैक्षणिक मदत केली जाते. म्हणजे नेहमी प्रत्येकाचं, माझं आजही घर मला पाऊस आल्यानंतर गळतं, पण मला माझ्या घराची चिंता नाही. मला माझ्या झोपडीतला माणूस चांगल्या घरात राहायला पाहिजे ही भावना माझी नेहमी असती. म्हणजे दुसऱ्याच्या दुःखात दुःख पाहणारा मनुष्य बी, दुसऱ्याच्या आनंदात आनंद पाहणारा मनुष्य. कोविडच्या कालखंडामध्ये साहेब तुम्ही सुद्धा मला फोनद्वारे माझी चौकशी केली, मला सांगितलं की तू सुरक्षित राहा. साहेब, माझ्यासमोर एकच टार्गेट होतं त्यावेळेस. मी वैष्णोदेवीला होतो, त्या पुस्तकामध्ये सगळं नमूद केलेलं आहे. 11 एप्रिलची तारीख होती आणि त्या दिवशी नगरमध्ये 42 डेड बॉड्या एका लाईनमध्ये जळत होत्या आणि मला रात्री 11:30 वाजता व्हिडिओ आला. अशोक घुले माझ्याबरोबर होते आणि आम्ही जम्मूच्या स्टेशनला एअरपोर्टच्या बाजूला एक रूम घेऊन थांबलो आणि ज्यावेळेस मोबाईलवर 42 डेड बॉड्या नगर शहरातल्या जळत असताना पाहिल्या, मी रात्रभर त्या ठिकाणी बसून राहिलो. माझे सहकारी विचारायचे काय भानगडे, का झोपलं नाही, काय नाही, बसलो. मला असं वाटलं मी कधी उडून जाईन आणि माझ्या लोकात जाईन आणि माझ्या लोकांना सुरक्षित ठेवीन. मी 11 एप्रिलला त्या ठिकाणी सकाळी निघलो, मुंबईला आलो आणि मुंबईला आमच्या सहकाऱ्यांना फोन केला की आपल्याला कोविड सेंटर सुरू करायचं. आणि 14 एप्रिलला कोविड सेंटर आदरणीय शरदचंद्रजी पवार आरोग्य मंदिर या नावाने सुरू केलं साहेब. त्या दिवशी त्या सकाळी उठल्यानंतर मी आई वैष्णोदेवीच्या मातेचं दर्शन घेतलं, आई वडिलांचं दर्शन घेतलं आणि त्यांना स्मरून सांगितलं, मी माझ्या लोकांना त्या ठिकाणी सुरक्षित ठेवण्यासाठी मी आता मागं फिरणार नाही, माझा देह हा तुला अर्पण करतो. हा मी देवी मातेचं दर्शन घेऊन सांगितलं. आणि साहेब त्या दिवसापासून मी 7 महिने आणि 5 दिवस मागं फिरलो नाही. कोविड सेंटरमध्ये झोपलो. 33,000 पैकी कमीत कमी 29-30 हजार लोकांना गळा भेट दिली असेल. कारण मला माहित होतं मी जर एक पाऊल पुढे टाकला तर माझ्याबरोबर माझे सहकारी पाऊल टाकणार आहे. त्यावेळेस तर अशी भीती निर्माण झालेली होती. पण माझ्या मनात रोज एक चिंता असायची, माझं उद्या बरं वाईट झालं तरी चालेल, पण माझ्याबरोबर 24 तास काम करणारा माझा जर सहकार्याला एखाद्याला जर काही दगाफटका झाला तर मी हे दुःख आयुष्यभर विसरू शकत नाही. हे नेहमी एक दुःख काही मनात सल असायची. पण एक परमेश्वराची अदृश्य शक्ती, तुमच्यासारख्यांचे आशीर्वाद साहेब त्या ठिकाणी आपण सुरक्षितपणे काम करू शकलो आणि अनेक लोकांना उपचार देऊ शकलो. त्या माध्यमातून आज आपण जे काम केलं त्याची राज्याने नव्हे देशाने दखल घेतली. म्हणजे नेहमी तुमच्या विचाराशी पाईक राहून साहेब आम्ही काम करण्याचा प्रयत्न केला. राजकारणामध्ये काही बदल होत असतात, पण राजकारणामध्ये काही बदल होत असताना Nilesh Lankeच्या हृदयाला माहिती आहे Nilesh Lankeला किती दुःख झाले, किती गोष्टींना त्या ठिकाणी आव्हान संकट येत असताना आम्ही संकट पार करण्याची ताकद आहे, पण जीवाभावाच्या माणसाला जर आपल्याकडून जर दुःख होत असेल त्यावेळेस त्या माणसाला जेवढं दुःख होतं त्यापेक्षा 10 पटीने दुःख ह्या Nilesh Lankeच्या हृदयात झालं. नेहमी एक चिंता असायची, अरे ह्या वयामध्ये साहेब एवढे धावपळ करतात, अरे त्या साहेबांसाठी आपण काहीतरी काम केलं पाहिजे, त्या साहेबांच्यासाठी काहीतरी केलं पाहिजे, धावून गेलं पाहिजे, ही भावना नेहमी त्या ठिकाणी कायम असायची. आज या ठिकाणी साहेब तुमच्या हाताने ह्या पुस्तकाचं आज प्रकाशन झालं, हा एक क्षण माझ्यासाठी आनंदाचा क्षण आहे. तुमची विचारधारा घेऊन आजही काम करतो, कालही काम करतो, तो उद्या पण तुमची विचारधारा घेऊनच या मतदारसंघामध्ये नाही राज्यामध्ये काम करण्याचा नेहमी साहेब प्रयत्न करीत. तुम्हाला साजेचं असं काम करण्याचा आम्ही नेहमी प्रयत्न करतो. आमच्यात सुद्धा कधी कधी एक आक्रमकपणा आहे, मी सुद्धा म्हणत असतो कधी कधी मला बायावर करायला नका लावू, पण त्यावेळेस क्षणात तुमच्यासारख्याचं त्या ठिकाणी आम्हाला फोटो दिसतो आणि आम्ही म्हणतो नाही साहेबांना पटत नाही, आता आपण थोडं थांबलं पाहिजे. म्हणजे कधी कधी आमच्यातला पण एक आक्रमकपणा जागा होतो, पण साहेबांना जे विचार पटत नाही ते विचार आम्ही नेहमी टाळण्याचा प्रयत्न करतो. म्हणजे साहेब सगळेजण या ठिकाणी आज इतक्या संख्येने उपस्थित आहे, काय छोट्या मॅसेजवर एवढे लोक आज उपस्थित आहे साहेब. अमोल कोल्हे साहेबांनी सुद्धा मला शिवपुत्र संभाजी महाराजांच्या महानाट्यामध्ये मला त्या ठिकाणी इतकं साहेब सहकार्य केलं, म्हणजे मी तो कार्यक्रम घेऊ शकत नव्हतो, पण त्या कार्यक्रमाला त्यांनी सांगितलं तू काळजी करू नको, तुझी इच्छा आहे ना नगरमध्ये महानाट्य करण्याची, तू चिंता करू नको, मी तुझा भाऊ या नात्याने तुझ्या पाठीशी आहे, तू बिंदास कार्यक्रम घे, फक्त नियोजन कर. मी म्हणलं नियोजनाची काळजी करू नका खासदार साहेब, मी नियोजनाच्या बाबतीत एकदम परफेक्ट, माझे हे सगळे जीवाभावाचे लोक आहे साहेब. 2000 कार्यकर्त्यांनी एक 8 दिवसामध्ये 12 लाख लोकांच्या घरापर्यंत जाऊन त्या ठिकाणी पास वाटप केली आणि प्रत्येकाच्या घराघरापर्यंत छत्रपती संभाजी महाराजांचे विचार गेले पाहिजे ही भावना त्यामागे होते. मागच्या काळात आम्ही शिवस्वराज्य यात्रेचा आमच्या नगर जिल्ह्यामध्ये शिवस्वराज्य यात्रा काढली, त्यामागे कारण एकच होतं की आज खऱ्या अर्थाने छत्रपती शिवरायांचे विचार घराघरापर्यंत गेले पाहिजेत, हा विचार घेऊन आम्ही त्या ठिकाणी आमच्या मतदारसंघामध्ये काम केलं. आदरणीय तात्या सुद्धा नेहमी सहकार्य, नेहमी तात्यांचं सुद्धा मला आमदार झाल्यापासून सहकार्य. आदरणीय दादा तर आमच्या नेहमी वडीलकीच्या नात्याने म्हणजे नेहमी प्रामाणिकता ठेवून मला सल्ला देण्याचं काम आदरणीय दादा त्या ठिकाणी दादा भाऊ कळमकरजी करत असतात. कारण दादा हे आमच्या एका अभिमानाचं, कारण दादा नगर पारनेर तालुक्यातील नगर शहरामध्ये जाऊन दादांनी त्या ठिकाणी आमदारकी लढवली, ते नेहमी त्यांचा अभिमान आम्हाला त्या ठिकाणी भेटत असतो. प्राजक्त दादांच्या बाबतीत सुद्धा अतिशय नेहमी आम्हाला राज्यमंत्री असताना आम्हाला मदत करण्याचं काम केलं. प्राजक्त दादा असू, जयंत पाटील साहेबांनी मगाशी सांगितलं ते खरं आहे. मित्रांनो, जर या काही घडामोडी झाल्या नसत्या तर मी जो तुम्हाला शब्द दिला होता की आपल्या मतदारसंघातील पाण्याचे जे प्रश्न ते सुटल्याशिवाय राहणार नसते, राहिले नसते. कारण जयंत पाटील साहेबांनी सगळ्या योजनांच्या बाबतीत माझ्यासाठी कोविडच्या कालखंडामध्ये सुद्धा सूस या ठिकाणी एक मिटिंग अरेंज केलेली होती. त्यामुळं साहेब, या पुढील काळातले जे आमचे काही प्रश्न आहेत ते प्रश्न सोडवण्यासाठी सुद्धा तुमच्या ताकदीची आम्हाला त्या ठिकाणी आवश्यकता आहे. या ठिकाणी आता आमच्या प्रताप काकांनी सुद्धा, काका म्हणजे एकदम स्पष्ट व्यक्तिमत्व, काकांची आणि आमची एक 4-5 दिवसापूर्वी सुद्धा त्या ठिकाणी पाथर्डी या ठिकाणी एका कार्यक्रमाच्या निमित्ताने आम्ही अर्जुन भाऊच्या कार्यक्रमाला होतो. त्यावेळेस फक्त खालून एकच चर्चा, ही जोडी असल्यानंतर म्हणलं आम्ही दोघं जर बरोबर असलं ना तर या तालुक्याला याड लावल्याशिवाय आम्ही राहत नाही म्हणलं. त्यामुळं प्रताप काका आहे, अशोक बापूंचं सुद्धा आम्हाला शिरूर आणि पारनेर हे एका बॉर्डरवर आहे. आमचे बरेच लोक बापूंचं त्या ठिकाणी नेहमी मार्गदर्शन घेण्याचं काम करतात. त्यामुळं बापूंचं सुद्धा आम्हाला नेहमी मार्गदर्शन लाभत असतं. आमचे राहुल दादा सुद्धा एकदम एकदम डॅशिंग आमचं एक नेतृत्व आहे, श्रीगोंदा तालुक्यात काम करतं. ते सुद्धा नेहमी प्रत्येकाला धावून जाणारं आमचं हे राहुल दादा सुद्धा नेहमी आम्हाला साथ देण्याचं काम करतात. असे अनेक सहकारी या ठिकाणी उपस्थित आहे. आमचे अण्णांचा तर मला कायम फोन असायचा. अंकुश अण्णांचा फोन आला का मला घामच फुटायचा. अंकुश अरे कुठे आहे तू आणि ये लवकर. अंकुश अण्णाला अण्णा काळजी करू नका, मी तुमच्याच पशी आहे. म्हणजे नेहमी आता अंकुश अण्णांचा मला सासुरवास कमी होईन जरा, आहे का नाही तात्या. असे या ठिकाणी सगळेजण आज या छोट्या कार्यक्रमासाठी उपस्थित आहे. आमचे महबूब भाई तर मग अशी फोनवर एकदम दिलखुलास हसले. महबूब भाई नेहमी म्हणजे महबूब भाई माझ्या प्रत्येक आंदोलनात असायचे. मधल्या काळात त्यांचंच प्रेम माझ्यावर कमी झालं. महबूब भाई आमच्या आंदोलनाला येत नव्हते, पण आम्ही काय आंदोलन थांबवलं नाही महबूब भाई. आमचे या ठिकाणी सगळेच मंडळी, आमचे लोटके सर असो, बाबर अशोकजी बाबर साहेब तर इतकं निस्वार्थी प्रेम करणारे तुमचे मागं अशोक बाबर असो, बाळासाहेबजी हराळ असो, आमचे राष्ट्रवादी काँग्रेसचे आमचे कार्याध्यक्ष संदीपजी वरपे हे आमचे पूर्ण जिल्ह्याचे आहेत. त्यांची आम्हाला पुढल्या काळात गरज चांगल्या पद्धतीने गरज लागणार आहे. अरुण कडू साहेबसुद्धा म्हणजे एकदम मोजकंच बोलणार पण एकदम हार्टच बोलणार असे कडू साहेबसुद्धा मागं तुमच्या उपस्थिती, आमचे डॉक्टर सेलचे अध्यक्ष, सगळेच मंडळी या ठिकाणी उपस्थित. आमचे पाथर्डीवरून बरेच मंडळी गैनाथ दादा असू या ठिकाणी उपस्थित आहे. वेगवेगळ्या तालुक्यातून कर्जतची काही मंडळी आले, आमचे नितीनराव वगैरे या ठिकाणी कर्जत असू, शेवगाव असू. शेवगावच्या मित्रांनी तर मला काहीतरी पैसेच दिले, बरं झालं माझी पण लय तारमळ होती, लगेच बँकेत टाकी तुम्ही. आपलं कामच असे, हमारे झोली साईबाबा की झोली.
लगेच दिले का बघा साहेब, काळजी करू नका, लगेच पैसे आले मला. स्वप्नील गायकवाड मित्र परिवारातर्फे 2 लाख रुपये निधी नेत्यांसाठी. जयंत पाटील साहेब साक्षीदार आहे. मी ज्यावेळेस विधानसभेची निवडणूक लढवली निघोजमध्ये, मला डायरेक्ट 1 कोटी रुपयाचा चेक आलं, हे बघत बसले होते, 1 कोटीचा चेक आला. मी पण आकडे शून्य मोजीत होतो, कारण आपल्या एवढा चेक बघितलाच नाही. म्हणजे सगळे हे आहे का नाही. त्यामुळे या ठिकाणी अतिशय चांगल्या पद्धतीने नियोजन करण्याचं काम आमचे प्रशांत दादा खऱ्या अर्थाने त्यांच्यावर हा नगर जिल्ह्याचा कार्यक्रम आणि दादा तुम्ही इतकं थोड्या वेळात इतकं चांगलं नियोजन केलं. दादा तुम्ही पण आम्हाला बोलवा कधी, काही काळजी करू नका. पुण्यात आमचे लय लोक आहे. हा, पुण्यात मी जर असे टिपले लोक मध्ये त्या कामोठ्यात 15-20 हजार लोकांचा कार्यक्रम घेतला. पुण्यात सुद्धा एक चांगला आपण एक ताकदीने मोठा कार्यक्रम लावू दादा. म्हणजे आमची थोडी चुणूक दाखवू तुम्हाला. त्यामुळं म्हणजे आम्हाला जर मदत केली तर आम्ही त्याची भर काढून देऊ दादा. त्यामुळं दादांनी अतिशय चांगल्या पद्धतीचं या ठिकाणी नियोजन केलेलं आहे. त्यामुळं दादांना पण धन्यवाद देतो. आणि माझे 2 मिनटंचे तोडके मोडके शब्द काही माझं चुकला असेल तर माफ करा. आणि तुम्ही एवढ्या संख्येने एका मॅसेजवर आले, असंच प्रेम राहू द्या रे भाऊ. लोक फापलावत्यान, आपलं आहे ते आपलं आहे, आपलं ते आपलं, हे कधी ध्यानात धरा. लोक फसवण्याचे कामं सुरू करतात. हे तर तुतारीवाला तर नुसता मागं लागलाय, वाजव ना जोऱ्यात, ऐका नाही. म्हणून सर्वांना अभिषेक महापौर साहेब सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहे. यानंतर आदरणीय साहेब आपल्याला संबोधित.